मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सध्या दररोज दुपारी बरोबर अकरा वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचा कथाभाग क्रमशः अभ्यासतो आहोत. चला तर मग ऐकूयात आजचा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राच्या कथाभागात क्रमशः कोणता प्रसंग येतो ते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज श्री रामनामाचं महत्त्व रात्रंदिवस सांगत असत. ही गोष्ट जरी खरी तरी वैदिक कर्ममार्गाला त्यांनी पुष्कळ महत्त्व दिलं हे पण तितकंच खरं आहे. स्वतः ते नित्य स्नान संध्या करीत आणि आपल्या जवळच्या लोकांना ती करावयास सांगत. गायत्री मंत्राबद्दल त्यांना फार आदर असून त्यांनी गोंदवल्याला दोन गायत्री पुरश्चरण करविली. वैदिक अनुष्ठानं तर त्यांनी पुष्कळच करविली. दुसरं गायत्री पुरश्चरण ज्यावेळी झालं त्यावेळी कर्नाटक व महाराष्ट्र इथून विद्वान वैदिक विप्र गोळा झाले होते. त्यातले काही जण श्री महाराजांची रामनामावर असणारी श्रद्धा पाहून नाराज बनले. संधी साधून एके दिवशी ते श्री महाराजांना म्हणाले, महाराज, आपला बाकीचा आचार आणि व्यवहार उत्तम आहे, परंतु वेदाच्या आज्ञेप्रमाणे गायत्री मंत्र सर्वश्रेष्ठ असताना आपण विप्रांना देखील रामनाम घ्यायला सांगता हे अगदी वेदबाह्य आहे. असं सांगण्यानं आपण त्यांची वेदश्रद्धा भ्रष्ट करीत आहात असं आम्हाला वाटतं. श्री महाराज म्हणाले, तुम्ही आपलं मत इतक्या स्पष्टपणे मला सांगितलं याबद्दल मी तुमचं कौतुक करतो. एकदा तुम्ही सर्वजण एके ठिकाणी जमा, मी तिथे येतो, तिथे आपण या गोष्टीचा निकाल लावू.
ठरल्याप्रमाणे श्रावण वद्य एकादशीला श्री राम मंदिरामध्ये मोठा दरबार भरला. मंदिर अगदी गच्च भरून गेलं. श्री महाराजांनी नवी कफनी घातली होती. कपाळावर मोठं केशरी गंध लावला असून हातात कुबडी घेतली होती. श्री महाराजांनी प्रथम रामरायाला नमस्कार केला आणि नंतर सर्व ब्रह्मवृंदांना केला. आसनावर येऊन बसल्यावर ते विप्रांना उद्देशून म्हणाले, तुम्ही वेदविद्या जाणणारे सर्वजण मोठे ज्ञानी, भाग्यवान आणि पूज्य आहात. इतकी वर्ष वेदविद्या तुम्ही जतन करून ठेवली, हे तुमचे फार मोठे उपकार आहेत. तुमची योग्यता खरोखर मोठी आहे. त्याच्या उलट माझी स्थिती आहे. मी या माणदेशात राहणारा एक आज्ञ मनुष्य आहे. मला वेदविद्येचा गंध नाही, मला ग्रंथांचं ज्ञान नाही. मी रामरायाचा एक दीनदास आहे. त्याच्या नामावर माझं प्रेम आहे. माझं म्हणणं आपण प्रेमानं ऐकून घ्यावं अशी माझी विनंती आहे. वेदांनी गायत्री अत्यंत पूज्य मानिली आहे, हे बरोबरच आहे. कारण गायत्रीच्या उपासनेमध्ये विलक्षण असं सामर्थ्य साठविलेलं आहे. गायत्रीची उपासना करणाऱ्या माणसाच्या अंगी खरं वैराग्य आणि चांगलं पावित्र्य असावं लागतं. पूर्वीचे ऋषी जनपदापासून दूर अशा अरण्यामध्ये आश्रम बांधून राहत असत. कंदमुळे हाच त्यांचा आहार असे. इंद्रिय संयम हा त्यांचा मुख्याचार असे. सत्य हेच त्यांच्या वाणीचं भूषण असे. काम, क्रोध आणि लोभ जिंकलेले विरागी ऋषी हे गायत्रीची उपासना करायला खरी योग्य माणसं होती. श्री महाराज एवढे बोलत आहेत तोच मध्येच एक विप्र म्हणाला, पण त्या श्रेष्ठ ऋषींचेच आम्ही वंशज आहोत, ही गोष्ट आपण विसरू नका. त्यावर श्री महाराजांनी उत्तर दिलं, खरं आहे तुमचं म्हणणं, अगदी खरं आहे. पण ज्या प्रकारचं जीवन ऋषी लोक जगत असत त्यापैकी आपल्याजवळ आज काय शिल्लक उरलंय याचा थोडा विचार करा. ऋषींचं राहणं, खाणं, पिणं, इंद्रिय संयम, सत्यनिष्ठा यापैकी आपल्यापाशी काहीच शिल्लक उरलं नाही. त्या काळी ऋषींनी पर्जन्य सूक्त म्हटलं की आकाशातून पाऊस बरसायचा आणि तेच सूक्त आज आपण म्हणलं तर साधा वारा देखील सुटत नाही. ऋषींच्या अंगी तपश्चर्येचं सामर्थ्य होतं, म्हणून त्यांच्या आशीर्वादाला जशी किंमत होती तशी त्यांच्या शापाला देखील होती.
सध्या काळ फार निराळा आला आहे. सध्या काळ फार वेगळा आला आहे. जीवनाबद्दल पूर्वी असणारी निष्ठा बदलली आहे. मालकीनं विषय भोगणाऱ्या ऋषींचे वंशज अत्यंत विषयासक्त झाले आहेत. त्यांना जंगलातल्या वैभवाची इच्छा उत्पन्न झाली आहे. त्यांच्या आहाराविहारामध्ये फार बदल होऊन वैदिक कर्म केवळ नाममात्र शिल्लक राहिली आहेत. ते वेद पठण करतात खरे, पण त्याचा उपयोग पोट भरण्यासाठी होतो. इतक्यात दुसरे एक भटजी मध्येच बोलले, हे असे आहे म्हणून सर्व वैदिक कर्मे नाहीशी करावी की काय? आपल्या सारख्यांच्या शिकवणीचा असा विपरीत परिणाम होतो हे स्पष्ट दिसून येतं. आपल्या शिष्यांपैकी किती जण रोज संध्या करतात ते कृपा करून सांगा. यावर श्री महाराज अगदी नम्रतेनं म्हणाले, असा प्रश्न आपण मला विचारू नये, कारण तो आपल्यावरच उलटायचा संभव आहे. संध्या न करणारी माझी माणसे जशी दाखविता येतील तसे रोज स्नान संध्या न करणारे, एकादशी न का करणारे, कांदा लसूण खाणारे, धूम्रपान करणारे, परस्त्री आणि परद्रव्याचा अपहार करणारे, अहोरात्र परनिंदा करणारे वैदिक विप्रही दाखविता येणार नाहीत काय? माझ्या बोलण्याचा हेतू आपण नीट ध्यानात घ्यावा अशी माझी विनंती आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की वैदिक कर्मावरची श्रद्धा लोकांमध्ये पूर्ववत राहिली नाही आणि वैदिक कर्म यथासांग घडणं कठीण होऊन बसलं आहे. अशा प्रसंगी आपल्याला शक्य आहे तितकी वैदिक कर्म करावीत, पण चित्तशुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचं नाम घ्यावं. शास्त्रांमध्ये असं सांगून ठेवलंय की कृतयुगामध्ये ध्यानानं, त्रेतायुगामध्ये हवनानं, द्वापार युगामध्ये देवदेवतार्चनानं भगवंताची प्राप्ती होते. पण सध्या या कलियुगामध्ये यापैकी काहीच साध्य होणं शक्य नाही. त्यामुळं फक्त भगवंताचं नाम घेतलं असता मनुष्याला भगवंताचं दर्शन घडतं. शास्त्राच्या या सिद्धांताचा संतांनी स्वतः अनुभव घेतला आणि लोकांना सांगितलं की साडेतीन कोटी जप केला असता चित्तशुद्धी होते आणि तेरा कोटी जप केला असता भगवंताचं दर्शन होतं. श्री महाराजांनी संतांचं नाव काढल्याबरोबर सर्व विप्र आपापसात कोलाहल करू लागले. श्री महाराज गप्प बसले. इतक्यात कोल्हापूरचे उमरजकर शास्त्री उभे राहिले आणि म्हणाले, आम्ही संतांना मानित नाही. आपण जे विधान केलं त्याला वेद प्रमाण दाखवा, त्याला श्रुती प्रमाण दाखवा, त्याला उपनिषदांचं प्रमाण दाखवा, नाहीतर आपले शब्द मागे घ्या.
प्रसंग मोठा बाका होता आणि बाणीचा होता. ज्या धर्माचार्यांच्या विधानांना वेद किंवा उपनिषद यांचा आधार नाही त्यांच्या फजितीला पारावार नाही. ही हिंदू धर्माची पुरातन परंपरा आहे. वेदविरुद्ध किंवा वेदबाह्य सिद्धांत प्रतिपादन करणारा मनुष्य पाखंडी समजला जाऊन कोणीही चांगला धर्मप्रेमी हिंदू त्याच्या वाऱ्याला उभा राहत नाही. श्री महाराज आता काय उत्तर देतात हे ऐकण्यास सर्व लोक उत्सुक झाले होते. तेव्हा अगदी शांतपणे आणि सर्वज्ञपणाच्या आत्मविश्वासानं श्री महाराज बोलले, मला आपण महत्त्व देऊच नका, पण श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री एकनाथ महाराज, श्री तुकाराम महाराज, श्री समर्थ रामदास स्वामी इत्यादी ज्या थोर संतांच्या नावांवर मी नामाविषयी सांगतो ते संत वेदबाह्य बोलतील हे कधी शक्य नाही. वेदांना जे परमात्म स्वरूप अगोचर आहे ते स्वरूप तद्रुपत्वानं संत जाणतात. नामाविषयी श्रुतीप्रमाणच पाहिजे असेल तर अथर्वण वेदांतर्गत कलिसंतरणोपनिषद पाहावं, असं बोलून रामशास्त्री गिजरे यांना श्री महाराजांनी या उपनिषदाची पोथी आणायला सांगितली. पोथी आणल्यावर त्यांना वाचण्यास सांगितल्यावर त्यांनी पुढील मंत्र वाचून दाखविले. सर्व श्रुतिरहस्य गौप्यम तत्शृणु येन कली संसार तरिष्यसी भगवदादि पुरुषस्य नारायणस्य नामोच्चारण मात्रेण निरधूत कलिः भवति नातः परतरोपायः सर्व वेदेषु दृश्यते नास्य विधिः सर्वदा शुचिः अशुचिः वा पठन कोपि सायुज्यमापेति यदा सार्ध त्रिकोटिर्जपति तदा पूतो भवति सद्यो मुच्यते. श्री महाराज पुन्हा म्हणाले, वेद हे भगवंताचं वर्णन करतात, नाम देखील भगवंताचंच अस्तित्व प्रगट करतं. प्रत्येक वेदमंत्राच्या प्रारंभी हरि ओम असतं, ते नामच आहे. जसे वेद हे अनादी तसं भगवंताचं नाम हेही अनादी. जसे वेद हे अपौरुषेय तसं भगवंताचं नाम हेही अपौरुषेय. जसे वेद हे अनंत तसं नाम हेही अनंत आहे. प्रत्यक्ष शिवानं नाम घेतलं म्हणून ते अनादी साधन आहे. इतर साधनांना आणि वैदिक कर्मांना आहार विहाराची बंधने आहेत, भगवंताच्या नामाला ती नाहीत. सध्याच्या परिस्थितीमध्ये संयमाची बंधनं तुटत चालली असून संतांनी कळवळून नाम घ्या असं सांगितलं. नाम हे आगंतुक नाही. आदिनारायणानं वेद सांगायच्या वेळी जो ओंकाराचा ध्वनी केला तेच नाम होय. म्हणून आपणा सर्वांना माझी अंतःकरणापासून अशी विनंती आहे की आपण नाम घेत जावं. किंबहुना आपण नाम घेतलं तरच वेदांचा खरा अर्थ आपल्याला कळेल अशी माझी खात्री आहे.
श्री महाराज भाषण करीत असताना एकीकडे त्यांची लीनता आणि दुसरीकडे त्यांचा नामाबद्दलचा आत्मविश्वास, एकीकडे बोलण्यातला साधेपणा आणि आपलेपणा, तर दुसरीकडे स्वानुभवाचं तेज आणि भगवंताच्या निष्ठेचा निश्चितपणा, एकीकडे वादाची कुशलता तर दुसरीकडे परंपरेबद्दलचा आदर. या गोष्टी पाहून सर्व सभा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या बाजूला वळली. तिथं जमलेल्या पुष्कळ विप्रांनी त्यांच्याकडून नामाचा अनुग्रह घेतला. श्री महाराज वैदिक परंपरा टिकविण्यासाठी विशेष काळजी घ्यायचे. गुरुवारी आणि शनिवारी सर्व देवांच्यावर रुद्र पवमानयुक्त अभिषेक करावयाची व्यवस्था त्यांनी केली. वैदिकांना तसंच हरिदासांना ते फार मान देत. वैदिकांनी कंठस्थ करून वेद रक्षण केलं म्हणूनच आज ते आपल्याला मिळालं असं महाराज नेहमी म्हणायचे. गोंदवल्यास, काशीस व पंढरपुरास त्यांनी वेदघोष करून वेद म्हणणाऱ्या विप्रांना पुष्कळ दक्षिणा देऊन तृप्त केलं. परंपरेला मुळातून उपटून टाकण्यापेक्षा तिच्यामध्ये योग्य ती सुधारणा घडून आणणं हे खऱ्या सुधारकाचं कार्य होय. संतांनी हे कार्य केलं म्हणून त्यांना वेदांचा अपमान न करता प्रस्तुत कालाला योग्य अशा फरक जीवनात घडून आणला असं श्री महाराज नेहमी आपल्या उपदेशामृतातून सांगत असत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी ती विप्रसभा अक्षरशः आपल्या व्यासंगावरते, आपल्या नामसाधनेवरते आणि आपल्या तपश्चर्येवरती जिंकली आणि सर्वांनी रामरायाच्या नावाचा जयघोष केला. महाराजांना रामरायाच्या नावाचा जयघोष केल्यानंतर आत्यंतिक असं समाधान प्राप्त झालं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला जे नामसाधन दिलेलं आहे ते नामसाधन अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीनं दिलेलं आहे. वेदांनी सांगितलेलं नामच आपण सर्वजण घेतो आहोत. ते नाम आपण घेतलं तरच आपण कल्याणाला पात्र ठरू, हा बोध आजच्या प्रसंगातून आपण सर्वजणांनी घेतला पाहिजे. नामाचं साधन हे सर्वश्रेष्ठ साधन आहे आणि या युगामधलं ते सर्वांना सुलभ रीतीनं करण्यायोग्य साधन आहे, हे देखील आपण आजच्या प्रसंगातून शिकलं पाहिजे. आजचा प्रसंग तुम्हा सगळ्यांना नक्की आवडला असेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले असे विविध प्रसंग ऐकण्यासाठी या ब्रह्मचैतन्य चरित्राचे पहिल्यापासूनचे सगळे भाग तुम्ही ऐका. पहिल्यापासूनचे सगळे भाग ऐकण्याकरता आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर ते तयार केलेली श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. म्हणजे या प्लेलिस्टमध्ये पहिल्या भागापासून आजच्या भागापर्यंतचे सर्व भाग तुम्ही क्रमशः ऐकू शकाल. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. ती लिंक जरी ओपन केली तरी देखील ही संपूर्ण प्लेलिस्ट ओपन होईल.
तुम्ही सर्वांनी gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या पुढच्या चरित्र भागांच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला सहजगत्या प्राप्त होईल. तुम्ही प्रत्येकाने स्वतःचा असा एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दररोज श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं जे चरित्र इथे प्रसारित केलं जातं ते तिथे शेअर करा, म्हणजे अनेकांपर्यंत महाराजांचं चरित्र पोहोचेल. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रियेमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि तुमची प्रतिक्रिया देत असताना तुमचं संपूर्ण नाव आणि गावाचं नाव आम्हाला जरूर जरूर कळवा, म्हणजे हे चरित्र कुणाकुणापर्यंत पोहोचलं हे पाहून आम्हाला समाधान होईल. आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात, इथेच थांबूयात. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.